नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे अकबर समीर शेख, आपण आमिर शेख.
अकबर अमीर शेख.
तर आ- आम्ही आपण आलेलो आहे यांच्या कार्यालयामध्ये. तर बा त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांसाठी अनेक
स्कीममधून
स्कीम मधून का बा ग- गोरगरिबांना, दलितांना, सर्व जात पात न धरताना का बा त्यांनी सहकार्य केलं. तर आतापर्यंत अकबर भाई का बा स- मला असं वाटतं का बा त्यांनी गोरगरीब पहिल्यापासून ते पद भोगीत राहत्या. तर या- या संदर्भामध्ये गोरगरीब एवढं कसं का आपल्या सहकार्य करतो, पहिला आपला परिचय.
मी अकबर अमीर शेख, वैजापूर तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा मी तालुका अध्यक्ष असून मी शिऊर गावात सामाजिक कार्यात सगळ्याच्या अग्रेसर आहे आणि मला त्याच्यामध्ये समाधान वाटतं त्या कामात.
अं, तुम्ही असं गोरगरिबांसाठी बा का असं एवढं असं अं, एवढं पुण्याचं काम, म्हणजे आता पुण्याचंच काम म्हणावं लागेल, पुण्याचं काम कसं करता बा गोरगरिबांची तुम्ही जात पात काही पाहत नाही बा असं?
मी जात पात आणि वार्ड गावातून कोणीही आले तर मी त्यांचं काम माझ्याकडे आल्यानंतर मी मार्गी लावतो. मी त्यांना नाराज करून इथून पाठवत नाही. माझ्या वतीनं जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करून मी त्यांचं समाधान करायचा प्रयत्न करत असतो.
नाही, तुम्ही आतापर्यंत बा कोणत्या कोणत्या ही स्कीमा आणि स- कोणत्या कोणत्या तुम्ही गो गोरगरिबांना असतील, विधवा बायांना असतील, सर्व ही स्कीमा अ, किती किती जणांना दिल्या आणि काय काय केलं आणि कसं केलं याच्यावर थोडी माहिती सांगा.
मी सर्वाच्या अगोदर श्रावणबाळा योजना, संजय गांधी योजना याच्यामध्ये ज्या वंचित महिला, विधवा महिला असेल त्यांचे प्रस्ताव भरून मी त्यांचा पाठपुरावा करून ते प्रस्ताव मंजूर करून त्यांना आज घडीला त्यांना पैसे मिळत आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जवळजवळ मी वीस लाखाच्या वर मी लाभार्थ्यांना प्रत्येकी बारा हजार रुपयाचा मान मान मिळवून दिला.
मिळून
आणि एस टी असेल भिल्ल समाजाला शबरी आवास योजनेतून अनेक घरकुलांचा मी प्रश्न मार्गी लावला. P M P M A P M Y प्रधानमंत्री आवास योजनेतून अनेक लोकांना मी लाभ दिला. तुम्हाला अजून रमई अंतर्गत कित्येक लोकांना मी घरकुलाचा लाभ मी प्रयत्न करून त्यांना मिळवून दिला. असे कित्येक काम आहे. जामबाग रस्त्याचा दोन किलोमीटरचं काम मी जेव्हा माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर होते त्यांना मी पाठपुरावा करून तो रस्ता दोन किलोमीटरचा मंजूर करून तात्यांनी तो मंजूर करून दिला आणि तो आपण ते तयार करून दिला, मुरुम मुरुम टाकून वगैरे वगैरे. आणि एक शंकर स्वामी मंदिराजवळून जो तकियामध्ये रस्ता जातो तो बी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकरांना मी विनंती करून तोही रस्ता मार्गी लावला. असे अनेक कामं आहेत जे लोकाभिमुख आणि वाढ पाहत पाहत नसून मी कोणी येऊ द्या, गावातील प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या माणसाचं मी काम जवळजवळ करायचा प्रयत्न केला आणि करतोय आणि केले.
ग्रामपंचायत मध्ये बा तुमचा तुमचं कोण आहे बा सदस्य असं?
मी माझ्या पत्नीला वार्ड क्रमांक पाच या वार्डातून दोन वेळेस उभं केलं होतं. पहिला इलेक्शन मला लोकांनी तीनशे एकसष्ट मतदान दिलं. मी माझी पत्नी पडली तरी मी हताश न होता मी परत जोमानं कामाला लागलो आणि परत दुसऱ्या पंचवार्षिकला परत पाच नंबर वार्डातून चारशे एकोणचाळीस मतदान आणि काही न देता घेता लोकांनी माझ्या कामावर खुश होऊन मला चारशे एकोणचाळीस मतदान दिलं. तरी आमचा पराभव झाला, तरी मी निराश न होता परत माझं काम जोमानं चालू आहे. आणि एक वेळेस पोटनिवडणूक वार्ड नंबर सहा मध्ये लढलो, तिथंही मला चांगलं मताधिक्य मिळालं. त्या लोकांनी माझं काही नसता त्यावेळेस मला भरगच्च मतदान दिलं आणि थोड्या मतानं मी तिथं पडलो होतो. आणि इथून पुढं पुढच्या काळात आता बघू काय होतं, जसं रस्ता दिसेल तसं पुढची वाटचाल करूया. लोकांचं मत आहे का अकबर भाई तुम्ही या टायमाला कोणत्याही इलेक्शन असू द्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
नाही अकबर भाई, मी मी काय सांगतोय का असा मेसेज आणि अशी चर्चा का बा अकबर भाईने का बा आमच्यासाठी एक देव माणूस म्हणून का बा आहे बा, तर मग तो जनतेचं असं म्हणणं आहे का तुम्ही पंचायत समितीने तर मार्केट कमिटीला उभं राहावा अशी जनतेची इच्छा आहे, तर मग तुमच्या याच्यावर काय मत आहे बा?
जनतेची इच्छा जे असेल त्यांनी मला जर काही आदेश दिले, काही सुचवलं तर मी निश्चित त्याचा विचार करेल इथून पुढच्या काळात आणि सदैव जनतेच्या सेवेत राहूनच काम करणार, ही माझी भीम प्रतिज्ञा आहे.
अकबर भाई, आता जर तुम्हाला जर जनतेने जर उद्या जर चॅनल दिला तर मग जनतेचे जे जे प्रश्न आहे का बा ते ते मार्गीला लावायचं काम करशान का नाही करशान बा असं?
माझी इच्छा अशी आहे का ज्याप्रमाणे पोस्टमन काम करतो, कार्ड आल्यानंतर तो घरी नेऊन देतो, त्याप्रमाणे मी घरोघर जसं आपण मतदान मागायला डोर टू डोर जातो त्याप्रमाणे मी पुढील काम डोर टू डोर जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे.
मला असं वाटतं की बा अकबर भाई शेख का बा यांचं जनतेचं असं म्हणणं आहे का अकबर भाईने पंचायत समितीने तर मार्केट कमिटी उभं राहावं, तर खरोखरच त्यांची कामाची पावती खरंच त्यांना जनता जनता दिल्याशिवाय राहणार नाही. मी K,B न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, शिहोर.